तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
बेनाडीहून सिदनाळ मार्गे भावाकडे राखी बांधण्यासाठी जाणाऱ्या 9 ऑगस्ट रोजी झालेल्या अपघातात गंभीर जखमी महिलेचं निधन. दिनांक 9 ऑगस्ट रोजी बेनाडीहून सिदनाळ मार्गे कळतगा येथे भावाकडे राखी बांधण्यासाठी जाणाऱ्या दुचाकी स्वाराला डंपरने धडक दिल्याने गंभीर जखमी झालेल्या सौ वर्षा उमेश कोरे, वय वर्ष 46, राहणार बेनाडे, तालुका निपाणी यांचे कोल्हापूर येथे खाजगी दवाखान्यात उपचार सुरू असताना रविवारी दुपारी 1:15च्या दरम्यान निधन झाले. याबाबत अधिक माहिती अशी की, दिनांक 9 ऑगस्ट रोजी बेनाडीहून अरुण कोरे व सौ वर्षा कोरे हे आपली दुचाकी गाडी क्रमांक KA 23 EH 0135 वरून बेनाडीहून सिदनाळ मार्गे कळतगा येथे जात असताना वेदगंगा नदी ओलांडल्यानंतर नदीच्या दक्षिणेकडील बाजूला मागून येणाऱ्या डंपर क्रमांक KA 23 B 6975ने जोराची धडक दिल्याने अरुण कोरे व सौ वर्षा कोरे हे गंभीर जखमी झाले होते. यापैकी अरुण कोरे यांना उपचारासाठी निपाणी येथे नेत असताना त्यांचा वाटेतच मृत्यू झाला होता. तर गंभीर जखमी वर्षा उमेश कोरे यांच्यावर निपाणी येथील गांधी हॉस्पिटलमध्ये प्राथमिक उपचार करून कोल्हापूर येथील खाजगी दवाखान्यात गेली 16 दिवस उपचार सुरू होते. त्यांच्या उजव्या हातावरून डंपरचं चाक गेल्याने हात निकामी झाला होता. तसेच कमरेला जोरात मार बसल्याने हाताचे व कमरेचं ऑपरेशन करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान त्यांचं निधन झालं आहे. मयत वर्षा उमेश कोरे यांच्या पश्चात पती, सासू, दोन मुले, दीर, भावजय असा परिवार आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.